नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेरा जून, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा बैल बाजार दाखवतोय. तर वरखेडीचा बैल बाजार हा खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला सर्व जातीच्या जोड्या पाहायला भेटतील. गावरान, माळवी, शेरी, हाडी, लालकंधारी, नेमाडी, नागोर, सर्व जातीच्या तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर प्रत्येक जोडीची किंमत वगैरे विचारता येते, तर त्यामुळे आपण मोजके व्यापाऱ्यांच्या आपण तुम्हाला किमती वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, सध्याचे बाजार एकच नंबर बाजार भरतोय. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला व्यापाऱ्यांच्या पण जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे आणि शेतकऱ्यांच्या जोड्या पण या बाजारामध्ये येत असता मित्रांनो. जबरदस्त सध्याचा बाजार भरता आहे, बघू शकता तुम्ही. काका, किती जाती ही जोड?
हा, पुरे करदाते.
किती जाती ही जोड? पुरे जाते का, कर जाते का? किती सांगायला यांची किंमत?
एक अकरा.
एक लाख अकरा हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो, जोडीची एक अकरा सांगायला किंमत आहे, करदात जोडी. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता इथे जे काही व्यापारी मित्रांनो काही जास्त किंमत सांगता, काही बरोबर बजेटमध्ये किंमत सांगता, तर तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आता बाकी देऊन देऊ ना.
ही जोडची किंमत पाहू मित्रांनो आता. ओ भैया,
काढू दे ना, युट्यूब वर चालले ना.
बरोबर. किती सांगायला यांची किंमत?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये का?
हा,
चालू आहे सर्व कामाला?
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू असणार आहे का? बरं. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
आज आठ जोडे आणले होते,
विकल्या किती मग?
बाकीचे विकाले चार जोडे.
असं आहे का? बरं. चार. हा सिंगल आहे का? नाही का?
सिंगल आहे.
त्याची सिंगलची किती सांगायला?
त्याचे बत्तीस.
याची बत्तीस हजार रुपये आहे का? बरं. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल?
मग होईल ना.
होईल होईल. तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. भैया, याची किती किंमत सांगायला?
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो, जोडीची एक्क्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे. आता कसं आहे मित्रांनो, परत आता व्यापारीवरती आता कोण कशी किंमत सांगतं. आता इकडं पण आपण काही किमती जाणून घेऊ, किती सांगताय काय.
काका, जोडीची किती किंमत आहे?
साठ हजार.
साठ हजार रुपये का? बरं, दाताला पूर्ण आहे का ते? पूर्ण आहे. आणि आज सिंगलची चाळीस हजार रुपये. आपण पूर्ण आहे दाताला, सगळ्या कामाची गॅरंटी रे. बरोबर. हे मागच्या जोड्या पण आपल्या आहे का? कशी आहे यांची सांगायला किंमत वगैरे?
त्यांची पंचावन्न.
याचे पंचावन्न हजार रुपये का? बरं, नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर सत्याहत्तर वीस.
हम्म? बरं, नेहमी आणता तुम्ही जोड्या?
हो.
तर मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा, नेहमी तुम्हाला वरखेडीच्या बाजारामध्ये त्यांच्या जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. आता कसं आहे मित्रांनो, प्रत्येक व्यापाऱ्यांचा अंदाजा वेगवेगळा असतो मित्रांनो, कोण किती किंमत सांगतो, कोण कशी किंमत सांगतो. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो,
याची जाऊ ना पुरे पक्के बैल आहे का?
तर व्हिडिओ पूर्ण पहा. आता इकडं पण बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती झाली ही जोड?
नेमके होत आहे, पुरे होत आहे.
आज पुरे होत आहे का? बरं, किती सांगायला किंमत यांची?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये. कामाची गॅरंटी, गाडी वखरची गॅरंटी राहणार आहे का?
गाडी वक्कर.
बरं, किती जोडे आणले आज?
आठ. आठ बैल आहे.
आठ जोड्या आहे का? आठ बैल आहे का चार जोडे आणलेले? ही पण आपली का? हिचे किती सांगायला?
तिचे पंच्याण्णव.
हिचे पंच्याण्णव हजार रुपये. तर मित्रांनो, हिचे पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट.
गाव तुमचं?
कुराळ. कुराळ.
कुराळचे आहे का? बरं, तर मित्रांनो कुराळ गावाचे, जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, कामाची गॅरंटी त्यांच्याकडून. तर काही तुम्हाला दुसऱ्या जोड्या दाखवतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बाबा थोडा थोडा
रोडा रोडा झटकताय रे.
तर बघू शकता मित्रांनो, तुटलेली जोडीची पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. तर इथं असंच आहे मित्रांनो, कोण किती किंमत सांगतो, कोण किती किंमत सांगतो.
बैलांमध्ये एक बैलामध्ये बट्टा निघाला ना, पैसे घ्या, येणार पैसे सोडून देऊ डायरेक्ट. हा शब्द राहील आपला.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर बाजार. इथून गाईचा बाजार सुरुवात होतो. इकडं गाईंचा बाजार भरलेला आहे आणि इकडे तुम्हाला बैलांचा बाजार पाहायला भेटणार आहे. भैया काय म्हणता किंमत जोडीची?
यांची पंचावन्न पंचावन्न
किती? पंचावन्न हजार रुपये का? तर पाहू, तर इथं मित्रांनो हिचे पंच्याहत्तर पंचावन्न हजार रुपये सांगायला किंमत आहे. हो करतात आहे का? आणि हिची
यांची एकाहत्तर हजार.
यांची एकाहत्तर हजार रुपये का? बरोबर. कशी आहे दादाला?
सहा सहा
सहा सात आहे का? अरे वा. तर मित्रांनो ही सात हजार जो सहा सात हजार जोड आहे, ही करदात जोड आहे. किती जोडे आणल्या तुम्ही?
तीन आनंद
एक विकली का? बरं. गाव आपलं कुराडचे आहे का तुम्ही पण?
कुराड
नाव सांगा आपलं, नंबर सांगा बरं.
भूषण आनंद जाऊ. अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस.
हं? बरं. तर मित्रांनो तुम्हाला जोड्यांची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगितली, पंचावन्न हजार रुपयाची सांगायला किंमत आहे, करदात जोडे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्की संपर्क साधू शकता त्यांच्याशी. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, पूर्ण बाजार बघू शकता, भरपूर बाजार, मोठा बाजार आहे मित्रांनो. पण कसं आहे, इथं प्रत्येक जोडची किंमत वगैरे विचारता येत नाही. आता इथे काही व्यापारी काही काही किंमत सांगतात, तर काही बजेट बरोबर सांगतात मित्रांनो किंमत जोडीनुसार, तर काही काही पण किंमत सांगतात. तर बाजार बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. एकच नंबर जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये.